आज आपण वांग्याची भाजी करणार आहोत काळ्या मसाल्याची. मी 2-3 पाण्याने वांगे धुवून घेतले आहे. त्याच्यानंतर कट करून घेते. मी असं वांग कट करून घेतलं आहे, जे मध्ये 4 त्याचे भाग केले आहे आणि बाजूनी थोडं कट करून घेतलं आहे. आणि हे वांग्याचं देठ खूप मोठं आहे, त्यामुळे थोडंसं कट केलं आहे. ज्याला जास्त काठी आहे ती थोडी काठी कट करून घ्यायची, म्हणजे देठ खायला पण खूप छान लागतं. अशा प्रकारे सर्व वांगे मी कापून घेते. अशा प्रकारे कट करून घेतले व मध्ये असं त्याला पूर्ण ओपन करायचं, जेणेकरून आतमध्ये पण अळी असते. सगळे वांगे व्यवस्थित आहे. त्याला पाण्यामध्ये असं टाकून ठेवायचं, म्हणजे ते लाल होत नाहीत. मध्ये वांग्याच्या भाजीमध्ये आपण खोबरं, फुटाणे, तीळ, लसणाच्या पाकळ्या काही, धणे आणि कांदा. कांदा 2 मीडियम आकाराचे, मध्यम आकाराचे कांदे आहेत हे. तर मी हे सर्व भाजून घेणार आहे तव्यावर. अशा प्रकारे कांदा भाजून घ्यायचा. खोबरंही अशा प्रकारे भाजून घेतलं. तर मी कांदा काढून घेते. बऱ्यापैकी हा कांदा भाजला आहे. मी फुटाणे भाजत नाही, तुम्हाला वाटत असेल तर फुटाणे भाजा. तर आपण धणे भाजून घेऊया. धणे आणि थोडंसं आपल्याला लसूण भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे याच्यामध्ये मी लसूण टाकला आहे. जास्त प्रमाणात लसूण भाजायचा नाही, थोडासाच भाजायचा आहे. याच्यामध्ये मी अद्रक पण थोडं टाकलेलं आहे. अशा प्रकारे मी धणे पण भाजले आहे. यामध्ये मी थोडेसे आणखी तीळ टाकले आहे. तीळ पण भाजून घेते. तीळ हे शरीराला चांगले असतात, म्हणून मी काळ्या मसाल्यामध्ये तीळ वापरते. नाही टाकले तरी जमतात तीळ, पण मी वापरते. तुम्ही नाही टाकले तरी चालेल आहे. आपल्याला मसाला हा कमी वापरायचा आहे. मिरच्या सांगायच्या विसरले मी. ह्या मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या. मसाला हा कमी वापरायचा आहे. अशा प्रकारे चांगल्या मिरच्या भाजून घ्यायच्या.
याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकत आहे आणि थोडासा पुदिना टाकत आहे. थोडं मीठ पण टाकायचं, जे आपल्याला वांग्यात हा मसाला भरायचा आहे, जेणेकरून हा वांग्यामध्ये थोडं मीठ पण जातं आणि चवही चांगली लागते. आता हे मी मिक्सरमधून काढत आहे, पूर्ण बारीक काढायचं याला. यामध्ये थोडं तेल टाकून घ्यायचं, थोडेसे लसूण मध्ये कट करून 3-4 पाकळ्या लसणाच्या टाकल्या. थोडासा लाल होऊन दिल्यावर त्यामध्ये थोडासा कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीर अशी टाकली की त्यामध्ये त्या सगळ्या भाजीमध्ये कोथिंबीरचा अर्क उतरतो, त्यामुळं कोथिंबीर मी काळ्या मसाल्यामध्ये अशी टाकते. त्याच्यानंतर हे वांगे मी असे भरून घेतलेले आहेत, ते यामध्ये टाकून घ्यायचे. अशा प्रकारे त्याला हलवून घ्यायचे. वांगे असे थोडेसे वाफळले पाहिजे. झाकण ठेवून द्यायचं 2-3 मिनटं. मीडियम गॅसवर वांगे असे थोडेसे वाफळून द्यायचे. 2-3 मिनटामध्ये असे झाले की यामध्ये हा आपण केलेला जो मसाला आहे तो हा सर्व याच्यामध्ये टाकून द्यायचा. याच्यामध्ये थोडंसं भांड्याचं पाणी टाकल्यामुळे हा मसाला थोडा पातळ झाला आहे. त्याच्यावर 2-3 मिनटं असं मध्ये चेक करून झाकण ठेवायचं. अशा प्रकारे हा थोडंसं झाकण ठेवल्यावर हा घट्ट झाला आहे. त्याच्यामध्ये रवीचा गरम मसाला टाकायचा छोटा चमचा. त्याच्यानंतर छोटा चमचा प्रवीण मसाला, आणि याला चांगलं हलवून घ्यायचं. तेल सुटूस भाजीला असं तेल सुटूस तर परतून घ्यायचं, म्हणजे भाजी खूप चांगली होते.
आता या भाजीमध्ये मी गरम पाणी टाकणार आहे. गार पाणी टाकायचं नाही, त्यांनी भाजी चांगली होत नाही. गार पाण्याने वांगे दांडरतात, लवकर शिजत नाही. त्याच्यामुळे शक्यतो गरम गरम पाणीच टाकायचं, त्यांनी भाजी चवदार होते. तर मी गॅस कमी केला आहे. त्याच्यात थोडंसं आणखी पाणी टाकणार आहे. वांगे शिजायला पण पाणी लागतं. मला ही पातळच भाजी करायची आहे. अशा प्रकारे भाजी केली तर खूप चांगली बनते. काळ्या मसाल्याच्या भाजीचं यांनी हिरव्या मिरच्यांनी ॲसिडिटी होत नाही. तुम्ही नक्की ट्राय करा अशी भाजी, खूप चविष्ट होते. हे कोथिंबीरीमुळे आपल्या भाजीला हिरवा कलर आला आहे. थोडंसं मीठ टाकून घेते. थोडं मीठ टाकलं होतं, तुम्हाला ज्या प्रकारे मीठ लागतं तसं तुम्ही टाकून घ्यायचं. वरती झाकण ठेवायचं, म्हणजे लवकर वांग शिजतं. वांग हे चांगलं शिजलं आहे, त्याच्या कलरवरूनच वांग कळतं. तर्री पण खूप आली आहे भाजीला. अशी काळ्या मसाल्याची भाजी एकदा नक्की ट्राय करा, खूप टेस्टी बनते. ही भाजी बाजरीच्या भाकरीबरोबर एकदम चवदार लागते.